नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा जुलै सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान पावसाच्या नोंदी पाहिल्या तर विदर्भात हलक्या मध्यम पाऊस सरी झाल्यात, मात्र व्याप्ती आणि तीव्रता आता ओसरली. मराठवाड्यातही एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस झालाय. मध्य महाराष्ट्रात एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पावसाच्या नोंदी झाल्यात. घाटात आणि कोकणातही हलका मध्यम पाऊस पाहायला मिळाला. म्हणजे राज्यात आता पाऊस कमी झालेला आहे. सूर्यप्रकाशही बऱ्यापैकी जास्त प्रमाणात पाहायला मिळतोय. आणि सध्याच्या सिस्टम्स पाहिल्या, सिस्टम अजूनही जी सक्रिय आहे छत्तीसगडच्या उत्तर भागात आणि लगतवरती मध्य प्रदेशवरती आहे. आणि मान्सूनचा आस असल्याचा पट्टासुद्धा या उत्तरेकडील भागातूनच गेला आहे आणि त्याच्या आसपासच विशेष करून जे आहे पावसाचे ढग दिसत आहेत. राज्यात जसा अंदाज होता त्याप्रमाणे काही प्रमाणात स्थानिक ढगनिर्मिती आज झालेली आहे. गडगडाट देणारे पाऊस गडगडाटसह पाऊस देणारे ढग हे राज्यात दिसू लागलेत. हे खास करून धुळे, जळगाव, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगरचा पूर्व भाग, सोलापूर, धाराशिवच्या आसपास विशेष करून हे ढग दिसत आहेत. त्यानंतर नाशिक पश्चिम, अहिल्यानगर पश्चिम, पुणे पश्चिम हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. मुंबई, ठाणेच्या आसपासही ढगाळ हवामान आहे, मात्र ठाण्याच्या काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. रायगडकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत आणि एकूणच हे ढग जे आहेत ते पूर्वेकडे सरकत आहेत. त्यामुळे आज रात्री सर्वात पहिल्यांदा जर जिल्हानिहाय पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या ठिकाणी इकडे धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगरचे काही भाग, पुण्यातील काही भागांमध्ये, सोलापूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाटाच्या आसपासही थोड्याफार प्रमाणात पावसाच्या सरी या आज रात्री पाहायला मिळतील. आणि तालुकानिहाय पाहिलं तर धुळे, धुळ्याच्या आसपास पाऊस होईल. धुळ्याच्या पूर्वेकडे इकडे चाळीसगाव असेल, पारोळा असेल या ठिकाणी पावसाचे सरी राहतील. मालेगाव, नांदगावच्या अति पूर्व भागांमध्ये पाऊस राहील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. शेगाव, गेवराई, पाथर्डीच्या आसपास पाऊस सरींची शक्यता आज रात्रीसाठी राहील. त्यानंतर माढ्याच्या आसपासच्या काही भागांमध्ये पश्चिम भागात थोडाफार गडगडाट आणि थोडाफार पाऊस होऊ शकतो. अक्कलकोटच्या दक्षिण भागात पावसाच्या सरी पाहायला मिळतील. हे वि काही तालुके सांगितले त्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. बाकी तुम्ही जिल्ह्याने अंदाज फॉलो करा. यानंतर जर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावाने नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तर भागांमध्ये थोडाफार मध्यम पाऊस सरी राहण्याची शक्यता राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा अधूनमधून ढगाळ हवामानासह हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात, पण थोड्याफार प्रमाणातच हा पाऊस असेल, सार्वत्रिक किंवा बराच वेळ चालणारा पाऊस नाही.
त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक घाट, सांगली, अहिल्यानगरचे घाटाकडील पश्चिम भाग या ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा हलक्या पाऊस सरी पाहायला मिळतील. आणि हा भाग वगळता राहिलेला राज्यातील भाग आहे नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे अतिपूर्वेकडील भाग असतील, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा कडकडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठा पाऊस नाही. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीकडे सुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागांच्या आसपासही विशेष काय पावसाचा अंदाज नाहीच. हा अंदाज आपला झाला. आता आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता वर्तवली, पण या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाहीत. राहिलेला भाग मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे घाट, नाशिक घाट, सोलापूर, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि वर्धा या ठिकाणी हवामान विभागाने हलका किंवा हलका मध्यम पाऊस एक दुसऱ्या भागांमध्येच होईल अशी शक्यता वर्तवली आणि याही जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.